नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की भगवान शिव माता पार्वतीला सांगतात की कुत्र्यांना अन्न देण्याचे कोणते फायदे आहेत ते आणि कुत्र्यांचा मानवी जीवनाशी संबंध कसा झाला ते. तर मित्रांनो, कुत्र्याला अन्न खाऊ घालण्याचे काय फळ मिळते हे भगवान शिवांनी सांगितले. एकेकाळी भगवान शिव कैलास पर्वतावर बसले होते, तेव्हा माता पार्वतीने भगवान शिवांना विचारले, स्वामी, मला हे जाणून घ्यायचे आहे की कुत्र्यांना अन्न द्यायला काय फळ मिळते? तेव्हा भगवान शिव म्हणाले, हे पार्वती देवी, कुत्र्याला अन्न खाऊ घातल्याने माणसाला 8 फायदे होतात आणि जेव्हा जेव्हा एखाद्या व्यक्तीला या फायद्यांबद्दल माहीत होते तेव्हा त्याचे आयुष्य हे धन्य होते आणि त्याला आयुष्यात कधीही दुःखाचा सामना करावा लागत नाही. जो कोणी पृथ्वीवर कुत्र्याला खायला देतो त्याला 8 लाभ देखील होतात आणि त्याला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्ती होते. एखाद्याला शिव्या देताना कुत्र्याचे नाव माणसाच्या जिभेवर येते, पण कुत्र्याचे नाव हे बदनाम देखील होते. म्हणून कुत्र्याच्या जीवाची एवढी किंमत आहे का? याबद्दल मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. ती तुम्ही लक्षपूर्वक आणि समस्त पृथ्वीवर या कथेचा प्रचार करावा, जेणेकरून माणसाला याचे फायदे आणि तोटे देखील नक्की समजतील. तर मित्रांनो, भगवान शिव म्हणाले, हे देवी पार्वती, एकेकाळी एका जंगलात एक काळवीट होती आणि एक रंगीबेरंगी कुत्रा होता. तो खूप असहाय्य होता आणि भुकेलेला देखील होता. गावातील सगळ्यांच्या घरोघरी तो फिरायचा, पण त्याला कोणी भाकरीचा तुकडाही देत नसे. एके दिवशी तो भुकेने गावाबाहेर इकडे तिकडे भटकत होता. तो नदीच्या तीरावर असलेला एका ऋषींच्या आश्रमात पोहोचला आणि ऋषींना म्हणाला, हे मुनिवर, मला वाटते की तुम्ही खूप विद्वान आणि हुशार आहात, म्हणूनच मी तुमच्याकडे भुकेने आणि तहानलेल्या अवस्थेत आलो आहे. मला एखाद्या भाकरीचा तुकडा द्या, ज्याने मी माझी भूक भागवू शकेल. तेव्हा ऋषी म्हणाले, अरे, गावातल्या कोणीही तुला भाकरीचा तुकडा दिला नाही का?
त्यावर कुत्रा ऋषींना म्हणाला, हे ऋषी, मी तुम्हाला काय सांगू? माझ्या बोलण्यावर तुमचा विश्वास बसणार नाही. तेव्हा ऋषी म्हणाले, मला सांग, मी तुझ्यावर नक्की विश्वास ठेवीन. आणि मग कुत्रा म्हणतो, ठीक आहे मुनिवर, मी तुम्हाला माझा भूतकाळ सांगतो. तेव्हा कुत्रा ऋषींना म्हणाला, हे ऋषी, हे जगातील लोकांनो, आमच्यावर दया करा. आम्हाला घर नाही, निवारा नाही, आम्हाला अन्न कसे कमवायचे हे देखील माहीत नाही, कपडे कसे घालायचे हेही माहीत नाही. म्हणूनच हिवाळा, उन्हाळा आणि पावसाळा आम्ही असेच भटकत राहू. तुम्हाला लिहायचे वाचायचे कळते, आम्हाला हे देखील कळत नाही. आम्हाला तुमच्यासारखी शिस्तही माहीत नाही. आम्हाला तुमच्यासारखे कसे बोलावे हे देखील माहीत नाही. हे आमचे दुर्दैव समजा. पण आम्हालाही तुमच्यासारखी भूक लागते. दुखापत झाल्यावर आम्हालाही खूप त्रास होतो. तुमच्यासारखं रडावं असं आम्हालाही वाटतं. या तिन्ही गोष्टींमध्ये आम्ही तुमच्या बरोबरीनेच आहोत. म्हणून आमच्यावर दया करा. यापुढे आम्हाला त्रास देऊ नका. देवाने आम्हाला त्रास देऊन पाठवले आहे, त्याशिवाय तुम्ही लोक आम्हालाही त्रासच देत आहात. आम्ही तुमच्यासारखे माणसं नाही, आम्ही आश्रित प्राणी आहोत. जेव्हा आम्ही जन्मलो तेव्हा आमचे डोळे आणि कान हे बंद होते. त्यावेळी जसं तुमच्या जन्मी नाच गाणं वाद्य वाजून आनंद साजरा केला जातो, तसंच आमच्या जन्मीही झालं असावं असं म्हणता येणार नाही. मी मनात विचार करत होतो की मी एका मोठ्या घरात जन्माला आलेलो आहे. पण जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा मी पाहिले की आमची आई आहे, जिला तुम्ही कुत्री म्हणता, ती राखेच्या ढिगाऱ्यात तिच्या 5 मुलांना छातीशी धरून पडलेली होती. आम्ही 5 भाऊ होतो. मी लहान होतो, त्यामुळे मी अशक्त देखील होतो. आई आमच्याकडे क्वचितच यायची, कारण तिला स्वतःच्या जेवणाचीही व्यवस्था करायची होती. जर तिने खाल्ले तरच आम्हाला दूध मिळत असे. आम्ही 5 भाऊ एका आईवर अवलंबून होतो. ती गरीब आई इकडे तिकडे भटकायची. जेवणासाठी कधी कधी ती खायला धावत आणायची, पण ती नेहमी आम्हा 5 भावांची खूप काळजी घेत असे. शेवटी ती आमची आईच होती ना.
ती रात्रभर जागून गावात पहारा देत असे. गावातील कोणत्याही शेतकऱ्याच्या शेतात जर कोणी पीक खायला आले तर आमची आई त्याला पळवून लावायची. गावकरी लोकांसाठी इतकं करूनही आमच्या आईला कोणी खायला देत सुद्धा नव्हते. आमच्या आईला अन्नासाठी एका घासासाठी इकडे तिकडे फिरावे लागत होते. कितीतरी वेळा लोक तिला काठ्या मारून हकलून देत असत. ती गरीब आई त्या दिवशी पोटाच्या भुकेने जळत होती. शेवटी ती आई म्हणून जगली. भुकेने तिला शांत बसून दिले नाही आणि गावकरी लोकांनाही तिला पाहून आनंद वाटला नाही. त्यामुळे असहाय्य होऊन तिला त्या शिवभक्ताच्या घरो सतत जावे लागत होते आणि काही खायला मिळाले तर पोटातील आग विझवण्यासाठी ती खात देखील असे. अनेक वेळा लोक तिला खाद्यपदार्थ घेऊन जाताना दिसले तर लाठ्या काठ्या घेऊन तिचा पाठलाग करायचे. काही क्रूर लोक तिला अनेकदा घरात बंद करून मारहाण देखील करत असत. त्यामुळे आमच्या आईला खूप त्रास व्हायचा. तेव्हा कुत्रा ऋषींना म्हणतो, हे ऋषी, आमच्या आईने काय नुकसान केले? तिने फक्त पोटासाठी अन्न चोरले. भक्त म्हणून आपल्याला चोरी करण्यात रस नाही, पण आपले पापी पोट हे सर्व करायला भाग पाडते. एके दिवशी मुसळधार गारांचा पाऊस पडला. थंड वारा वाहत होता आणि त्या थंडीत आमचे तीन भाऊ गारठून मेले. त्या दिवशी आमची आई खूप रडली, पण माणसांना आमची वेदना समजली नाही. मग कुत्रा म्हणाला, हे मुनिवर, आता फक्त आम्ही दोघेच भाऊ उरलो आहोत. आमची आई आम्हा दोघांची चांगली काळजी घेऊ लागली होती. मग एके दिवशी त्याच गावात एका साहेबांच्या घरी मेजवानी चालू होती आणि अनेक प्रकारची मिठाई तयार होत होती. त्या साहेबांच्या घरी अनेक पाहुणे देखील आले होते. आमची आई पुन्हा अन्नाच्या शोधात राहायची, पण लोक त्यांना शिव्या देऊन पळवून लावायचे. परंतु त्यातील एखाद्या माणसाने तिला एखादी पोळी खायला दिली असती तर काय बिघडले असते?
त्या साहेबांच्या अंगणात जेवायला सुरुवात झाली आणि जेवण देणारी व्यक्ती काही कामासाठी बाहेर गेली. माझी आई त्यांना पाहून काही खायला मिळते का हे पाहण्यासाठी आत गेली. परंतु हे सर्व पाहिल्यावर लोक ओरडू लागले आणि तिच्याकडे धावले. त्यांचे असे बोलणे ऐकून माझी आई खूप घाबरली. 2-3 माणसे काठ्या घेऊन अतिशय क्रूरपणे तिच्या मागे धावली. माझी आई घाबरली आणि तेथून पळू लागली, पण तिला काही मार्ग सापडत नव्हता. समोरून काही लोक काठ्या घेऊन येत होते, म्हणून माझी आई तेथे जेवत असलेल्या लोकांना ओलांडून गेली. हे मुनिवर, माझ्या आईला बाहेर पडताना इतकं आश्चर्य वाटले नाही की लोक तेथे मेजवानी करत आहेत, परंतु हे तिला पाहून आश्चर्य वाटले की सर्वजण जेवण करत असताना सर्व उभे राहिले, त्यांनी खाणे बंद केले आणि कुत्र्याने हे ओलांडल्यामुळे अन्न खराब झाले आहे असे म्हणू लागले. सर्वजण आपापसात चर्चा करत होते की आत्ता काय करायचे, हे जेवण तर खराब झाले आहे. ज्यांच्या घरी मेजवानी होती तो साहेब ढसाढसा रडू लागला. काही लोक म्हणत होती की कुत्र्याच्या उडी मारल्याने जेवण कसे खराब होऊ शकते? त्याने आपले तोंड अन्न किंवा पानात ठेवले आहे का? त्याने फक्त अन्न ओलांडले आहे, तर अन्न कसे खराब झाले? शहरामध्ये लोक कुत्री पाळतात आणि त्यांना घरात देखील झोपवतात, त्यांना खायला देतात, त्यामुळे त्यात काही वाईट नाही. त्यामुळे कुत्र्याने अन्न ओलांडले तर ते अन्न खराब झाले नाही. पण काही मोठ्या घरांचे लोक होते, त्यांनी एकातही त्यांनी जेवण केले नाही, अन्न भ्रष्ट झाले असे म्हणून ते आपल्याला खाण्यासारखे नाही असे सांगत होते. आत्ता ते सर्व अन्न गरिबांमध्ये वाटण्यात आले आणि बाकीचे अन्न टाकून देण्यात आले. त्यामुळे त्या दिवशी माझ्या आईला पोटभर जेवण मिळाले असा आनंद तिने आयुष्यात कधीच अनुभवला नव्हता. पण तो आनंद तिच्यासाठी मोठा प्रश्न बनला होता. जेवण करून ती आरामात पडली असताना रागाच्या भरात ते साहेब काठी घेऊन तेथे आले आणि तिला बेदम मारहाण देखील करू लागले. तिला बाहेर पळून जाण्याची संधीसुद्धा दिली नाही. दांडक्यांच्या मारामुळे ती मोठ्याने ओरडू लागली, पण त्या क्रूर माणसाला तिची जराही दया आली नाही.
तो तिला बेदम मारहाण करत राहिला. त्याच्या आईच्या आवाजाने संपूर्ण गावातील लोक तेथे आले आणि त्यांना समजवत म्हणाले, साहेब जाऊ द्या, भुकेने माणसाची बुद्धीही भ्रष्ट होते. हा तर प्राणी आहे, यात चांगले वाईट ज्ञान नाही. आता त्याला मारून तरी काय मिळणार? जे व्हायचे होते ते तर झाले ना. लोकांनी त्यांची समजूत काढल्यानंतर तो साहेब थोडासा शांत झाला आणि तेथून ते सगळे निघून. आईने आम्हा दोघा भावांना सर्व प्रकार सांगितला. आम्ही विचार केला की आमच्या कुत्र्याचे जीवन किती दुःखाने भरलेले आहे. फक्त एका भाकरीसाठी आमच्यासारख्यांना तिला चोरासारखे मारले. या लोकांना आमच्या दुःखाची पर्वा नाही. मग माणूस किती स्वार्थी असतो हे मला त्या दिवशी समजले. आपण त्यांच्यासाठी कोणतेही आणि कितीही कामे जरी केली ना तरी तो आपल्याला समजू शकत नाही. तो कुत्रा पुढे म्हणतो, हे ऋषी, आपल्यात हीच कमतरता आहे की ज्यांच्यामुळे आपल्याला वेदना होतात त्या शत्रू लोकांच्या अधीन राहायचे आहे. जो आपल्याला प्रेमाने खाऊ घालतो त्याच्यासाठी आपण किती उपयुक्त आहेत ना हे त्यांना माहीत नाही. हे केवळ त्यांच्या घराचे संरक्षण करत नाहीत तर इतर अनेक फायदे देखील आहेत. त्यांची मानवांनी माहिती घेतली पाहिजे. भगवान शिव म्हणाले, हे देवी पार्वती, आज मी तुम्हाला सांगणार आहे की मनुष्याने कुत्र्यांना अन्न खाऊ घातले तर त्याचे काय फायदे होतात, तसेच कुत्र्याला अन्न हे कसे खायला द्यावे. माणसाला माहीत नाही की जेव्हा घरी भाकरी किंवा पोळी बनते तेव्हा पहिली पोळी ही गाईची असते आणि शेवटची पोळी ही कुत्र्याची असते. भगवान शिव म्हणाले, हे देवी पार्वती, आपण असा कायदा केला होता, पण देवाने बनवलेला नियम विसरून माणूस पुढची आणि मागची पोळी देखील स्वतःच खाऊन घेतो. त्याच्या कुत्र्याच्या जीवावर विपरीत परिणाम होतो. त्याला हे माहीत नाही की कुत्र्याला पोळी अन्न खायला दिल्याने माणसाच्या जीवनातील ग्रहांचे वाईट परिणाम देखील दूर होतात. भगवान शिव म्हणाले, हे देवी पार्वती, कुत्र्याला पोळी भाकर खाऊ घालण्याचा पहिला फायदा आहे तर जेव्हा शनिग्रह वाईट नजर टाकतो तेव्हा प्रत्येक मनुष्याचा नाश होतो.
माणसाची महादशा सुरू झाली की केलेली कामे आपोआपच बिघडू लागतात आणि ती व्यक्ती आर्थिक संकटाला बळी पडते. अशा परिस्थितीत जर त्या व्यक्तीने कुत्र्याला पोळी किंवा भाकर खाऊ घातली तर त्यामुळे त्याच्यावरील शनीचा अशुभ प्रभाव कमी होतो. कुत्र्याला भाकरी किंवा पोळी खाऊ घालण्याचा दुसरा फायदा म्हणजे तुमचे नशीब तुमच्या बाजूने होते आणि तुमच्या घरातील नकारात्मक शक्ती देखील नष्ट होते. कुत्र्याला खाऊ घालण्याचा तिसरा फायदा, माता लक्ष्मी आनंदी होते आणि तुमच्या घरात संपत्तीची कधीही कमतरता जाणवत नाही. कुत्र्याला खायला देण्याचा चौथा फायदा म्हणजे तुमच्यावर कोणतेही कर्ज राहत नाही आणि तुमच्याकडे जर आधीच कर्ज असेल तर त्यातून तुमची सुटकाही होते. कुत्र्याला भाकरी खाऊ घालण्याचा पाचवा फायदा म्हणजे सकाळ संध्याकाळ कुत्र्याला खायला दिल्याने तुमचा व्यवसाय देखील चांगला होतो. कुत्र्याला खायला देण्याचा सहावा फायदा, तुमचे आयुष्य वाढते आणि अडकलेले पैसे देखील तुम्हाला मिळून जातात. याचा सातवा फायदा की तुमचे आरोग्य हे नेहमीच चांगले राहते आणि मानसिकदृष्ट्या मजबूत राहते. तुमचे मन नेहमी उत्साही राहते आणि तुमच्या मनात चांगले विचार येतात. कुत्र्याला खाऊ घालण्याचा आठवा फायदा म्हणजे देव तुमच्यावर प्रसन्न राहतो, कारण देव सर्व प्राणी मात्रांची काळजी घेतो आणि जो सर्व प्राणी मात्रांवर दया करतो त्याच्यावर देव नेहमी प्रसन्न असतो. देवाचे आशीर्वाद सदैव त्या कुटुंबावर राहतात. त्यामुळे कुत्र्यांना अन्न खाऊ घालताना एकदम मनापासून घाला. तर अशा प्रकारे भगवान शिव माता पार्वतीला कुत्र्याला अन्न खाऊ घालण्याचे 8 फायदे सांगिततात. जो कोणी कुत्र्याला अन्न खायला देतो तर त्याला हे 8 फायदे नक्कीच मिळतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री swamisamarth.